नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पूर्णा, जिल्हा परभणी. आवक आलेली एकावन्न क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे अकरा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली सहाशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे बारा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण.